सर्वांना नमस्कार. हा आपला व्हिडिओ आहे ते मागच्या आठवड्यात मी 30 दिवसाचं तेलुगू शिकायचं चॅलेंज तुम्हाला दिलेले होते. म्हणजे त्या 30 दिवसात मी तुम्हाला तेलुगु भाषा शिकवणार होते आणि हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. जे कोणी मागचं व्हिडिओ, फर्स्ट व्हिडिओ पाहिलं नाही त्यांनी प्लीज चॅनल ओपन करा माझं आणि तिथं तुम्हाला फर्स्ट व्हिडिओ सापडते, बघून घ्या. ह्या दुसरा व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत तर WH question म्हणतो. समजा काय, कुठं, कधी, केव्हा हे असे शब्द असतात. ह्याला इंग्लिशमध्ये आपण WH question म्हणतो. त्या शब्दांना आपण तेलुगु भाषेमध्ये कसं सांगायचं, कसं बोलायचं, कसं उच्चारायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे आज. तर मी मागच्या आठवड्यात तुम्हाला सांगितले होते की प्रतिलिपी म्हणून एक ॲप आहे, त्यात मी जे काही इथं व्हिडिओमध्ये शिकवते ते तिथं लिहून टाकते, ते वाचत जावा आणि तिथं मला फॉलो करा, स्टिकर्स द्या, हे मी तुम्हाला सांगितले होते. खरं अजूनपर्यंत त्याचं कोणी वापर केलं नाही वाटतं, त्याचा फायदा घेतलं नाही वाटतं. मी रिक्वेस्ट करते, का म्हणलं तर काही बोलण्यात माझं चुकतं आहे, थोडं ग्रामर मिस्टेक होईल, पण लिहून टाकलेलं वाचून पण तुम्ही शिकू शकता. त्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रतिलिपीचं लिंक आहे, तिथं उघडा, मला फॉलो करा, स्टिकर्स द्या. आपला हा व्हिडिओ आता आपण सुरू करूया. WH question म्हणजे काय? आता आपण काय, केव्हा, कधी असे शब्द वापरतो. ह्या शब्दांना तेलुगु भाषेत कसं बोलायचं? तर पहिला शब्द आहे आपलं काय. काय म्हणायला तेलुगूमध्ये एमिटी असं म्हणतात. एमिटी. काय म्हणजे एमिटी. आणि कधी, कधी म्हणायला तेलुगु भाषेमध्ये एप्पुडू, एप्पुडू.
असं म्हणतात. काय म्हणजे एमिटी, कधी म्हणजे एप्पुडू, कोण, कोण म्हणायला तेलुगू भाषेमध्ये एवरू, एवरू, एवरू म्हणतात. हे तीन शब्द झाले. काय म्हणायला एमिटी, कधी म्हणायला एप्पुडू, कोण म्हणायला एव्वरू आणि कशाला, कशाला म्हणायला तेलुगू भाषेत एंदुकू, एंदुकू असं म्हणतात. कशाला पाहिजे, ఎందుకు కావాలి असं म्हणतात. कशाला पाहिजे म्हणजे ఎందుకు కావాలి, కావాలి म्हणजे पाहिजे. मला चहा पाहिजे, मला నాకు चहा कावाली. असं छोटे छोटे सेंटेन्ससुद्धा मी शिकवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्हाला तेलुगु भाषा शिकायचं आहे तर. आणि ज्यांना गरज आहे त्यांना हे प्लीज सबस्क्राईब शेअर करा. मी दर व्हिडिओमध्ये हे सांगत येते. हे आपले WH question होते. What, where, where एक शिकवायचं आहे म्हणजे कुठे, कुठे म्हणायला तेलुगु भाषेत एकडा, एकडा, कुठे म्हणायला एकडा. What म्हणजे काय, काय म्हणायला तेलुगु भाषेत एमटी, एमिटी म्हणतात. वाई म्हणजे कशाला म्हणायला ఎందుకు आणि वेर म्हणजे कुठे म्हणायला एकडा आणि what, why, where, when, when म्हणजे कधी म्हणायला तेलुगु भाषेत एप्पुडू आणि हू, हू म्हणजे कोण, कोण हा शब्द तेलुगुमध्ये एवरू असं म्हणतात. हा आजचा व्हिडिओ झाला आपला आणि हे आपले नवीन शब्द झाले तेलुगु भाषेत. तर आणखीन भरपूर ग्रामरचं रिलेटेड मी व्हिडिओज करायला लागले आणि अपलोडसुद्धा केलेला आहे काही. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा आणि तुम्हाला काय करेक्शन द्यावं वाटलं, काय सजेशन द्यावं वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी त्याच्याबद्दल प्रोग्रेस करून घेते, इम्प्रूव्ह करून घेते.
आणि प्रतिलिपी ॲपमध्ये जाऊन मला फॉलो करायचं, तिथं मी लिहिलेलं वाचून मला स्टिकर द्यायचं विसरू नका. का म्हणलं तर मी तुमच्यासाठी तिथं लिहून टाकायला लागले, तर स्टिकर दिल्याने मला पण थोडं काहीतरी मदत होईल. हे आपला आजचा व्हिडिओ होता. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू.